चला तर मंडळी, गावाकडच्या घरातल्या किचनमधून रेसिपी करूया. मुलं कधी काय मागतील सांगता येत नाही. माझ्या विहानला पास्ता खूप आवडतो. मैद्याचा द्यायला नको वाटतो म्हणून ॲमेझॉनवरून दिशानोचा hundred percent durum wheat semolina pasta मी ऑर्डर केलेला आहे. तर इथे मी पास्ता शिजवण्यासाठी पाणी गरम केलं. दुसऱ्या पाण्यामध्ये उकळत्या पाण्यात टोमॅटो साल सुटेपर्यंत उकळून गार केले. पाणी गरम झाल्यानंतर मीठ आणि तेल घालून पास्ता मोठ्या आचेवर चांगला शिजेपर्यंत शिजवून घ्यायचा. तुम्हाला हा पास्ता घ्यायचा असेल तर सविस्तर रेसिपी चॅनलवर आहे. टायटलमधल्या त्रिकोणावर क्लिक करून रेसिपी पहा. डिस्क्रिप्शनमध्ये पास्त्याची लिंक आहे. पास्ता शिजल्यानंतर चाळणीवर काढून एकदा गार पाणी त्यावर घालायचं. टोमॅटोची प्युरी करून घ्यायची. तेलामध्ये कांदा परतून घ्यायचा. नंतर शिमला मिरची टोमॅटो प्युरी घालून थोडं परतायचं. नंतर हळद, लाल तिखट, टोमॅटो केचप, मीठ, साखर घालायची. कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी थोडं पाणी घालून शिजवून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये हा शिजलेला पास्ता घालायचा, पास्ता मसाला घालायचा, एकजीव करायचं. मस्त असा पास्ता तयार झाला. जमलं तर मी प्रोडक्टमध्ये टॅग करते पास्ताची लिंक.